आहे, त्याच्यामध्ये खडकाला सुद्धा फोडण्याची ताकद आहे. नाही ओली मूळ भेदी खडकाचे अंग. या जगात एकही गोष्ट अशक्य नाही, सगळ्या गोष्टी शक्यच आहे, फक्त अभ्यास करा, अभ्यास करा. M P S C, U P S C, NET, SET, pharmacy, कोणत्याही क्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात ती गोष्ट लहान समजू नका, एक दिवस तुम्ही मोठे व्हाल. नदीचा उगम किती आहे? शंकराच्या जटेतून, डोंगरातून इतकी इतकी धार आहे, सागराला प्राप्त झाली. मग नीट ऐका, नदी सागराला मिळाली, तिचं वाहन थांबलं, मंदिरावर कळस चढला, त्याचं काम संपलं. वृक्षाला फळ आलं, त्याचं जीवन सफल झालं. पण जगामध्ये दोन वृक्ष असे आहेत, त्याला फळच नाही. एक वाद आणि दोन संसार. वादाला फळ काय? निवांत डोकं खाजवा. काय फळ? राग आला आणि बायको उचलून आपटली, जाग्यावर मेली बायको, एकोणतीस वर्ष जाऊन बसला, फळ काय? वाक्य परत नीट आहे का? वादाला फळ नाही, फळ नाही वादाला, वादाला फळच नाही. आणि एक वाक्य सांगा, घालूच नाही. पहिला मुद्दा, वाद घालूच नाही, फळच नाही. दोन भावांची चाळीस वर्ष एकत्र इतके चालली शेतीच्या बांधावरून, दोघाही मेले, बांध जाग्यावर राहिला आणि वकिलानं स्लॅब टाकला, एफडीडी ला माग झाली का? वादाला फळ नाही. परत वाक्य नीट आहे का बरं का? आता क्लिअर करून घ्या, आपण कुठे चाललो एवढं ध्यानात ठेवा. अभंगाची साखळी लावून घ्या. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तो बरांचा आहे, कडवे चार आहे. हा अभंग नामपर आहे. एक दुसरं वाक्य, नामपर घेण्याचं कारण, मंदिराचं काम कळत झालं की संपलं, वृक्षाला फळ आलं की त्याचं जीवन बोलत जा जीवन. मग जगामध्ये दोन झाड आहेत, एक वाद आणि दोन संसार. संसाराला फळ नाही. पुरावा अध्याय नंबर पंधरा, ओवी नंबर चोपन्न. अध्याय नंबर पंधरा, ओवी नंबर चोपन्न. यया फळना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता, त्याला फळही नाही आणि फुलही नाही. असं एक झाड आहे, त्या झाडाचं नाव आहे वांस आणि वांस झाडाचं नाव आहे संसार. काय फळ? फळ काय? घरात किती सोलर बसवा, शेवटची आंघोळ अंगणातच. किती सोलर बसवा, शेवटची आंघोळ अंगणातच. आणि किती गॅसच्या टाक्या वापरा, शेवटची आंघोळ सरपणावरच. पुढे जाऊन सांगा, किती मोठा बंगला बांधा, जळायला अमरधामच. आणि किती इस्टेट कमवा, कपाळाला ठोकळाच.
अजून कोणता श्रीमंत बंगल्यावर जायला नाही का लय मोठा बंगला आणि पेटवा. किती कमवा, कितीही कमवा, पावशेर सुतळी, आतपाव गुलाल, साडेतीन बांबू, एक रुपया, एक मडक, अडीच मन सरपण, दीड कुले मुरमुरे, दोन हार, मुठभर तांदूळ आणि एक काड्याची पेटी. टोटल बिल दोनशे पस्तीस रुपये पस्तीस पैसे, जीएसटी धरून दोनशे चाळीस. कारण त्या संसाराला काय नाही, फल नाही. बस तो अपूर्णांक आहे. It is a chain, it is a cycle and it is a generation continuity. It has a not a gap system. तो पुरा नाही होणार. पुरा होणं अपूर्णांकच आहे ना. पुरा कसं काय होईल? संसार मुळातच कसा आहे? अपूर्णांक आहे. पुरा व्हायचा काय संबंध आहे? बरं, कधी पुरा होईल? चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू. तुला अक्कल आहे का काही? अरे तू टिकला पाहिजे ना वास्तू शांतीपोत.
दुःख बांधवडी.